मुला मुलींना बाहेर शिकायला पाठवलं असेल तर पालकांनी हा व्हिडिओ अर्जंट पहा. तुमचा मुलगा किंवा मुलगी बाहेर शिक्षणासाठी शाळेत किंवा कॉलेजला तुम्ही पाठवले असेल तर ही घटना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. पालकांना अर्जंट सूचना, आपली मुलं किंवा मुली कॉलेजला जेव्हा जातात तर ती आपल्या नजरेआड काय करतात? कॉलेजच्या नावाखाली मुलं मुली जेव्हा घराबाहेर पडतात, बाहेर शिकायला पाठवली जातात, तर त्यांच्या आयुष्यात पडद्यामागे नेमकं काय सुरू असतं यावरच प्रकाश टाकणारी एक धक्कादायक घटना उघड झाली. एक अशी घटना की जिने संपूर्ण राज्यात खळबळ उडवली. एक घटना जी पुण्यातील मुलीच्या बाबतीत घडली. ही घटना प्रत्येक पालकासाठी एक गंभीर इशारा आहे. तुम्हाला वाटेल आमचा मुलगा किंवा मुलगी अशी नाही, पण अशा घटना आज घडत आहे. शाळेत किंवा कॉलेजला बाहेरच्या गावात पाठवलेल्या मुला मुली असे काही पराक्रम करत आहे की ते उघडकीस आल्यावर पूर्ण समाजामध्ये, संपूर्ण पालकामध्ये एक चिंता पसरत आहे, एक भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. आता पुण्यात शिकायला गेलेल्या मुलीच्या बाबतीत काय घडलं ज्यामुळे संपूर्ण राज्यात चर्चा सुरू झाली, यातून पालकांनी नेमकं काय बोध घ्यायचा आहे, अशा प्रकारच्या ज्या घटना आहे त्या आपल्या मुलं किंवा मुलीच्या बाबतीत घडू नये म्हणून काय काळजी घ्यायची आहे, यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तुमच्या मुला मुलींना तुम्ही बाहेर कॉलेजला पाठवलं असेल किंवा पाठवायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ 2 मिनिटं वेळ काढून नक्की पहा, कारण की काळजी घेतली नाही तर पुढचा नंबर तुमच्या मुलाचा किंवा मुलीचा असू शकतो. घटना आहे एक अशी घटना पुण्यामध्ये घडली. पुणे शहर जिथे पहाटेची वेळ होती, अजून पूर्णपणे उजाडलेलं नव्हतं. शिवाजीनगर परिसरात एक शांत रस्त्यावर एक चहाचा स्टॉल सुरू होता. थंड वाऱ्याची झुळूक जाणवत होती. अशाच वेळी एक 18 ते 19 वर्षाची मुलगी तिथे येते. तिच्या चेहऱ्यावर अत्यंत भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसते. ती एकटीच होती, पण गोंधळलेली वाटत होती. तिच्या कपड्यावरून, तिच्या हावभावावरून ती कुठल्या तरी छोट्या शहरातून किंवा छोट्या गावातून पुण्याला आली आहे असं जाणवत होते. ती मुलगी धुळे या शहरातून पुण्याला शिकायला आली होती. शिक्षणाचं माहेरघर असणारी पुण्यनगरी पुणे इथे ती मुलगी शिकायला आली होती. पण तिच्यासाठी तो दिवस खूपच वाईट होता. पहाटच्या वेळी चहाच्या दुकानावर ती मुलगी त्या सकाळी सकाळी नेमकं काय करत होती, भेदरलेल्या अवस्थेमध्ये ती तिथे कशासाठी आली होती, हे ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. चहाच्या दुकानाजवळ ती उभी होती. ती उभी असलेल्या एका व्यक्तीजवळ जाते. ती थोडा वेळ तिथे उभी राहते. तिथे एक व्यक्ती चहा पित असतो. ती हळूच त्या व्यक्तीबरोबर जाते. त्या व्यक्तीपाशी ती गेल्यानंतर ती थोडी लाजते. थोडी घाबरलेल्या अवस्थेत ती मुलगी त्या व्यक्तींना म्हणते, दादा, माझा फोन स्विच ऑफ झाला आहे, मला एक अत्यंत महत्त्वाचा फोन करायचा आहे, प्लीज तुमचा फोन वापरायला द्याल का? त्या व्यक्तीने तिला फोन दिला. तिने लगेच नंबरवर कॉल लावला, पण दुर्दैवाने पलीकडून कुठलाच प्रतिसाद मिळाला नाही. कॉल लागला नाही. ती आणखीनच अस्वस्थ झाली. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. तिची ती भयंकर झालेली अवस्था पाहून तो व्यक्ती तिला प्रेमाने विचारतो, बाळा काय झालंय, एवढी का अस्वस्थ आहे? तेव्हा ती थरथरत सांगते, दादा, मी ते चहा प्यायला आले होते.
चहा घेतला, त्याचे पैसे द्यायला विसरले. आता माझ्याकडे कॅश नाहीये आणि माझा मोबाईलची चार्जिंग नसल्यामुळे फोन पे, गुगल पे सुद्धा वापरता येत नाहीयेत. तो व्यक्ती तिला विचारतो, बर किती रुपये द्यायचे आहेत? ती म्हणते, दादा 95 रुपये द्यायचे आहेत. तो म्हणतो, काय 95 रुपये? पहाटेच्या वेळी चहाच्या त्या स्टॉलवर चहा नेमकं किती रुपयाला असेल? जास्तीत जास्त 15 रुपये, 5 रुपये, 10 रुपये किंवा 20 रुपये. मग हे 95 रुपये नेमकं कशाचे झाले? त्या व्यक्तीला आश्चर्य वाटले. तो व्यक्ती थेट त्या चहावाल्याकडे पाहतो आणि त्याला विचारतो, काका हिच्या चहाचं बिल 95 रुपये कसं काय झालं? चहावाला शांतपणे उत्तर देतो आणि ते उत्तर ऐकून या माणसाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की त्या मुलीने केलं होतं असं काही की ज्यामुळे संपूर्ण राज्यात हा व्हिडिओ व्हायरल होतोय. तिनं काय केलं होतं? तिनं फक्त एक चहा घेतला नाही. तो व्यक्ती चहावाला म्हणतो, हिने एक चहा घेतला, त्यानंतर तिने एक कॉफी घेतली आणि चहा आणि कॉफी घेत असताना हिने 2 सिगरेट घेतल्या. आता पहाटे 5:45 वाजता एक 18 ते 19 वर्षाची मुलगी सिगरेट घेऊन चहा किंवा कॉफी पेत होती. हे ऐकून तो व्यक्ती जागी स्तब्ध झाला. तो त्या मुलीकडे पाहतो, विचारतो, बाळा तू सिगरेट ओढतेस? सुरुवातीला ती नजर चोरते, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण तिला शब्द फुटत नाही. थोड्या वेळाने ओशाळून मान खाली घालून ती हो म्हणते आणि तो व्यक्ती तिला विचारतो, बाळा तुझं वय काय? ती म्हणते 19 वर्ष. तो विचारतो, तू कोणासोबत आली आहे? ती म्हणते, नाही मी एकटीच आली आहे. ती म्हटली, तू रोज इथेच येतेस का? तर ती हो म्हणते. ती म्हणते, मी इथं दररोज चहा प्यायला येते. आता इतके प्रश्न विचारल्यानंतर त्या व्यक्तीच्या मनामध्ये अजून भरमसाठ शंकांचं काहूर माजलं होतं आणि त्याच तंद्रीमध्ये तो चहावाल्याला विचारतो, का हो दादा ही मुलगी दररोज इथं चहा प्यायला येते का? तर त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो, नाही, ही मुलगी आज पहिल्यांदाच इथं दिसली आणि एवढ्या सकाळी कोणतीही मुलगी आमच्या चहाच्या स्टॉलवर येत नाही. पण सगळ्यात आधी चहावाला म्हटलं, ही मुलगी आल्यावर मीही थोडासा चकित झालो होतो, पण आता गडबड काहीतरी त्या व्यक्तीला जाणवायला लागली होती. ती मुलगी जे सांगत होती ते पूर्णतः खोटं निघत होतं. ती म्हटली होती मी दररोज इथे चहा प्यायला येते, पण चहावाला म्हटलं ही मुलगी मी आज पहिल्यांदाच पाहिली. त्याला वाटलं काहीतरी गडबड आहे, काहीतरी मोठा धोका असल्याची जाणीव झाली. त्यामुळे त्याने तिला थोडंसं गंभीर आवाजात विचारलं, बाळा खरं सांग, तू कुठे होतीस, मला खरं सांग. तेव्हा त्या मुलीने जे काही सांगितलं, जी माहिती त्या व्यक्तीला दिली, ती ऐकून कोणालाही धक्का बसेल. पूर्ण राज्यभरात खळबळ उडाली. त्या मुलीने सांगितल्यानंतर पालकामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं. पहा त्या मुलीने काय सांगितलं. ती म्हणाली, आदल्या रात्री ती तिच्या एका मुलासोबत, एका मित्रासोबत त्याच्या फ्लॅटवर राहायला गेली होती. एक मुलगी जिला शिकायला पुण्यात पाठवलं, ती परस्पर एका मुलासोबत त्याच्या फ्लॅटवर राहायला गेली. रात्रभर ती तिथेच राहिली आणि दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांच्यात काहीतरी जोरदार भांडण झालं. भांडण इतकं विकोपाला गेलं की त्या मुलाने त्या मुलीला पहाटेच्या वेळी त्याच अवस्थेत फ्लॅटमधून बाहेर काढून दिलं. ही मुलगी रडत रडत घाबरलेल्या अवस्थेत पहाटेच्या थंडीत फ्लॅट बाहेर पडून या चहाच्या दुकानाबाहेर आली होती. तिला आल्यानंतर तिला सिगारेटचं व्यसन होतं हे तिने नंतर कबूल केलं. तेव्हा तिला सिगारेट पिण्याची तीव्र इच्छा झाली. तिला माहीत होतं की तिच्याकडे कॅश पैसे नाहीयेत, पण तिच्या मोबाईलमधून फोन पे, गुगल पे होतं, म्हणून तिने 2 सिगारेटी घेतल्या. पण दुर्दैवानं नेमकी त्याच वेळी तिचा मोबाईल पूर्णतः डिस्चार्ज होऊन गेला, बंद पडला. आता बिल कसं द्यायचं, कारण की बिल दिल्याशिवाय चहावाला तिला जाऊ देणार नव्हता. या विवंचनेत आणि पूर्णतः हतबल अवस्थेत ती मदतीसाठी या ना त्या व्यक्तीजवळ आली होती आणि त्याच व्यक्तीने सर्वप्रथम तिचं 95 रुपये बिल दिलं, तिला जवळ घेतलं, तिच्या डोक्यावर हात फिरून तिला खूप गोष्टी समजून सांगितल्या, तिला अधिक माहिती घेतली आणि तेव्हा जे वास्तव समोर आलं ते आणखीनच भयानक होतं. ती मुलगी रात्रभर एका मुलाच्या फ्लॅटवर होती, तिथून येऊन ती सिगरेट पिली होती आणि चक्क खोटं बोलली होती. आता इतकं ऐकूनच तुम्हाला धक्का बसला असेल, पण पुढे तिनं जे सांगितलं ते अतिशय भयानक होतं, ज्यामुळे संपूर्ण राज्याच्या पालकाच्या मनामध्ये एक भयंकर शंका निर्माण झालेली आहे. एक भीतीचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रात पसरलं, कारण की तिने जे सत्य सांगितलं ते अतिशय भयानक निघालं. ती म्हणाली, मी 10वीला असताना मला 93 मार्क मिळाले होते. तिचे वडील अगदी खुश झाले होते. मुलगी अत्यंत हुशार होती. तिला 10वीला 93, 12वीला 95, अत्यंत हुशार मुलगी. आणि जेव्हा त्यांनी विचारलं तुझे आई वडील काय करतात, तर त्या मुलीने जे सांगितलं ते ऐकून त्या माणसाच्या पायाखालची जमीन सरकली. ती म्हणाले, माझे वडील शिक्षक आहेत सरकारी शाळेवर आणि आई गृहिणी आहे. वडिलांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण मिळावं, ती उच्च शिक्षित होऊन मोठ्या पदावर जावी या स्वप्नांनी तिला पुण्यात शिक्षणासाठी पाठवलं. चांगल्या घरातून 90-95% मार्क मिळवणारी एक हुशार आणि हुशार नव्हे तर एका संस्कारक्षम कुटुंबातली एक मुलगी आज फक्त आणि फक्त आई वडिलांचं कुठेतरी दुर्लक्ष झालं, तिच्या वयातील निष्काळजीपणा आणि संगत चुकीच्या संगतीमुळे, वाईट संगतीमुळे एका वाईट मार्गावर भरडली जात होती. अक्षरशः वाया जाण्याच्या टोकावर उभी राहत. त्या मुलाच्या फ्लॅटवर जाऊन तिने रात्रभर काय केलं असेल हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. ही घटना ऐकून तुम्ही विचार करत असाल की असं कसं होऊ शकतं, आमची मुलं तर अशी नाही, आमची मुलगी चांगली आहे. पण पालकांनो, इथेच धोका आहे. अतिरेकी कसाब देखील जो होता त्याच्या आईने देखील त्याच्यावर चांगले संस्कार केले असणार. जगातले कुठलेच आईबाप आपल्या मुलावर जाणीवपूर्वक वाईट संस्कार करत नाही. मुलं बिघडतात ती फक्त आणि फक्त वयात आल्यानंतर. त्यांच्यावर असणारं पालकांचं लक्ष कमी होतं, त्यांची संगत कुठे चुकते तेव्हा खास करून 14 ते 22 वर्ष हे वय मुलांसाठी आणि मुलींसाठी अत्यंत संवेदनशील असतात. फक्त याच वयात त्यांना जगाची चांगल्या आणि वाईटाची फारशी ओळख नसते आणि याच वयात त्यांच्याकडून मोठी चूक होती, ते चुकतात. म्हणून ही घटना तुमच्यासाठी, माझ्या महाराष्ट्रातील प्रत्येक पालकासाठी हा एक गंभीर इशारा आहे. तुम्ही तुमच्या मुलावर विश्वास ठेवला पाहिजे, यात वादच नाहीये, पण विश्वासासोबत सावधगिरी, जागरूकता देखील गरजेची असतात. तुमची मुले कुठे जातात, कोणासोबत जातात, त्यांची मित्रमैत्रिणी कशी आहे, ते रात्ररात्रभर मोबाईलवर काय करतात, कोणाशी बोलतात, याचा मागोवा घेणं म्हणजे त्यांच्यावर संशय घेणं असं नाही, तर त्यांची काळजी घेणं आहे.
बाहेरगावी जर शिक्षणासाठी गेले असतील तर मुला मुलांच्या बाबतीत पालकांनी अजून दक्ष राहायला हवं. महिना 2 महिन्यातून एक अचानक जाऊन त्यांना भेटायला हवं. ते कुठे राहतात, कसं राहतात हे स्वतःच्या डोळ्याने गुपचूप पाहायला हवं. जर एवढ्या सुशिक्षित, सामाजिकदृष्ट्या चांगल्या स्तरावर आहे, अगदी श्रीमंत घरातील कुटुंबातल्या मुलीसोबत असं घडू शकतं, मग जे पालक अडाणी आहेत, जे पालक जास्त शिकलेले नाही, ज्यांना या जगाची आणि या नवीन पिढ्याच्या धोक्याची फारशी माहिती नाही, त्या पालकांच्या मुलाचं काय होत असेल याची कल्पना न केलेली बरी. हा प्रश्न केवळ एका निवडक कुटुंबाचा नाहीये, तर हा प्रश्न पूर्ण समाजाचा आहे. आपल्या पाल्याचं भविष्य घडवणं आपल्या हातात आहे. पालकांनो, तुम्हाला आमची एकच विनंती आहे की मुला मुलींच्या बाबतीत जे काही तुम्ही निर्णय घेता ते योग्यच असतील, पण त्यांच्या वाढत्या वयासोबत त्यांच्या संगतीबाबत, त्यांच्या मित्रमैत्रिणीबाबत ते काय करतात याकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा. आणि पालकांना, तुमचा विश्वास बसणार नाही. तुम्ही जर ती काळजी व्यवस्थितपणे घेतली तर तुमच्या मुलाचं पुढं होणारं नुकसान टळेल आणि तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबाचं होणारे नुकसान टळेल. एका क्षणाची चूक आयुष्यभराचा पश्चाताप त्या ठिकाणी बांधणार नाही. हीच धक्कादायक घटना जी पुण्यातील शिवाजीनगर परिसरात पहाटे घडली, एका मुलीच्या बाबतीत घडली, जी एका व्यक्तीने, ज्या व्यक्तीला ती भेटली होती त्या व्यक्तीने त्यांच्या यूट्यूबवर हा व्हिडिओ टाकला आणि जवळपास हा व्हिडिओ 10 ते 15 लाख लोकांनी पाहिलेला आहे. मग याचा अर्थ काय आहे? या गोष्टी खरं तर घडत आहे, त्याच्याकडे डोळे झाक करणं आपल्या पालकाच्या भवितव्यासाठी अत्यंत धक्कादायक आहे. ही एक कथा नाहीये, तर ही खरोखर घडलेली एक घटना आहे, जी वास्तव्य तुम्हाला याचा हे देत असते. मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील या गंभीर वास्तवाची कल्पना येईल आणि ते देखील आपल्या मुला मुलींवर जास्तीत जास्त लक्ष ठेवून अशा प्रकारच्या घटना घडून देण्यासाठी घडू नये म्हणून नक्कीच प्रयत्न करतो. जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा, तुमचं मतही नोंदवा. धन्यवाद.